नमस्कार मित्रांनो, काल प्रवीण गायकवाड यांच्यावरती शाईफेक झाली, हल्ला झाला आणि या हल्ल्यानंतर पुन्हा एकदा चर्चेत आली ती संघटना म्हणजे संभाजी ब्रिगेड. या संभाजी ब्रिगेड संघटनेविरुद्ध बरेच वेगवेगळे आरोप केले जातात. ब्राह्मण विरोधी संघटना आहे, संभाजी महाराजांचा अपमान करणारी संघटना आहे, धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली हिंदुत्वाला विरोध करणारी संघटना आहे, इतिहासाची तोडफोड करणारी संघटना आहे, अशा बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टींचे आरोप काही ब्राह्मण्यवादी संघटना या संभाजी ब्रिगेडवरती करताना आपण बघत असतो. भाजपचे कार्यकर्ते तर संभाजी ब्रिगेडला बी ग्रेड असं म्हणूनच ओळखते. त्यामुळे या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये वादाच्या केंद्रस्थानी असलेली ही संभाजी ब्रिगेड संघटना. परंतु या संघटनेचा इतिहास काय आहे, ब्राह्मण्यवादाची फोडणी या संघटनेला का लागली आणि थेट हे प्रकरण शाईफेक पर्यंत कसं गेलं, एकूणच या संघटनेचा आतापर्यंतचा सगळा इतिहास आपल्याला जाणून घ्यायचा आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, खरं तर संभाजी ब्रिगेड ही संघटना नव्वदच्या दशकामध्ये स्थापन करण्यात आली. या काळामध्ये सामाजिक क्रांतीचा हा काळ समजला जातो. एका बाजूला राम मंदिराचं आंदोलन चालू होतं तर दुसऱ्या बाजूला सामाजिक चळवळी सुद्धा जोरदार चालू होत्या. कुठेतरी डावे विचार यांची खूप ताकद त्या काळामध्ये होती, तर दुसऱ्या बाजूला उजव्या विचारांची ताकद सुद्धा प्रचंड वाढत चाललेली होती. अशा या नव्वदच्या दशकामध्ये सामाजिक क्रांतिकारी आणि बौद्धिक चळवळीवर आधारित ही संघटना उभी करण्यात आली. या चळवळीचे सुरुवातीचं, या संघटनेचे सुरुवातीचे जर धोरण जर बघितले तर इतिहासाला योग्य वळण देणे, इतिहासावरचा ब्राह्मण्यवादाचा पगडा कमी करणे, मराठ्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणणे, मराठा समाजाचे वेगवेगळे प्रश्न सोडवणे आणि मराठा समाजामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणे, या सगळ्या गोष्टींना धरून ही संघटना स्थापन करण्यात आलेली होती. सुरुवातीच्या काळामध्ये ब्राह्मण्यवादी जो इतिहास आहे, म्हणजे इतिहासावरती एक पगडा ब्राह्मणवादाचा आहे असं या संघटनेचं म्हणणं आहे आणि या पगड्याला, या ब्राह्मण्यवादाला इतिहासातील विरोध करण्याचं काम सुरुवातीच्या काळात या संभाजी ब्रिगेडने केलं. सुरुवातीच्या काळामध्ये शरद पवारांचा एक राजाश्रय सुद्धा या संघटनेला मिळाला, कारण एका बाजूला शरद पवार मराठा मतदान मिळावं किंवा मराठा नेता म्हणून समोर येत होते आणि त्यामुळेच की काय कुठेतरी बहुजन मतं एकत्रित करणे आणि ब्राह्मण मतांना बाजूला सारणे या छुप्या राजकीय हेतूमुळेच की काय सुरुवातीला संभाजी ब्रिगेडला शरद पवारांचा राजाश्रय मिळाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या नावावरून ही संघटना सुरू झालेली होती. छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदू धर्मासाठी आपलं बलिदान दिलेलं होतं. धर्मवीर संभाजी महाराजही त्यांना म्हटलं जात होतं. परंतु हा सगळा इतिहास कसा खोटा आहे आणि शिवाजी महाराज व संभाजी महाराज कसे धर्मनिरपेक्ष होते या सगळ्या गोष्टींचे ऐतिहासिक पुरावे सुरुवातीला या संघटनेने गोळा करायला सुरुवात केली. पुढील काळामध्ये इतिहास असेल, शिक्षण असेल, साहित्य असेल, धर्म असेल, या सगळ्या गोष्टींवरती जो ब्राह्मणवादाचा पगडा होता तो पगडा कमी करणे या हेतूने ही संघटना काम करायला लागली. शिवरायांचा इतिहास धर्मनिरपेक्ष कसा होता हे मांडायला या संघटनेने सुरुवात केली. व्याख्यानं, साहित्य संमेलनं, वेगवेगळ्या समाज मध्ये बैठका घेऊन आपले विचार पेरण्याचं काम सुरुवातीच्या काळात या संघटनेने केलं. आणि हळूहळू समाजामध्ये एक सक्षमीकरण, समाजामध्ये एक वैज्ञानिक दृष्टिकोन, समाजामध्ये एक प्रकारचं पुरोगामित्व या संघटनेने रुजवण्यासाठी एक मोठं काम केलं. त्यानंतर दोन हजार चार मध्ये ही संघटना अजून जास्त मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेत आली. ती चर्चेत तेव्हा आली जेव्हा या संघटनेच्या काही कार्यकर्त्यांनी भांडारकर संस्थेवरती एक मोठा हल्ला चढवला. खरं तर इतिहासाची तोडफोड हे इन्स्टिट्यूट करत आहे. जेम्स लेन प्रकरणामध्ये जेम्स लेनला चुकीचे इनपुट दिल्याचा आरोप या संघटनेने भांडारकर इन्स्टिट्यूटवरती केलेला होता आणि त्याच निमित्ताने भांडारकर इन्स्टिट्यूटला फोडण्यात आलं. तेथील काही ग्रंथांची नासधूस करण्यात आली आणि एक प्रखर विरोध या सगळ्या गोष्टींना आमचा आहे हे या संघटनेने त्यावेळी दाखवून दिलं. नंतरच्या काळामध्ये या घटनेमध्ये सहभागी असलेल्या कार्यकर्त्यांना प्रचंड पीडा सहन करावी लागली. वेगवेगळे खटले त्यांच्यावरती नोंदवले गेले, कित्येक काळ त्यांना जेलमध्ये सडावे लागले. परंतु या सगळ्यांनंतर संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रभर रुजली, पसरली आणि त्यानंतर संभाजी ब्रिगेडचा एक वैज्ञानिक दृष्टिकोन, इतिहासाला बघण्याचा एक आधुनिक दृष्टिकोन समाजामध्ये रुजत गेला. शैक्षणिक पाठ्यपुस्तकांमध्ये सुद्धा जो इतिहास लिहिला जात होता त्या इतिहासालाही संभाजी ब्रिगेडने मोठा विरोध केला. आणि इतिहासातील जसं दादोजी कोंडदेव असेल, समर्थ रामदास स्वामी असेल, यांच्याबद्दलचे जे काही चुकीचा इतिहास शिवाजी महाराजांच्या पुस्तकामध्ये किंवा शिवाजी महाराजांना संलग्नित जो इतिहास मांडला गेला हा कसा धादांत खोटा आहे याचे ऐतिहासिक पुरावे कोर्टामध्ये दाखल करून इतिहासातून या लोकांना वगळण्यामध्ये संभाजी ब्रिगेडचा एक मोठा मोलाचा वाटा होता. अर्थात यामध्ये जेव्हा पुरावे देऊन हे सगळं करण्यात आलं त्या गोष्टीला विरोध असण्याचं काही कारण नाही. परंतु भांडारकर इन्स्टिट्यूट सारख्या इन्स्टिट्यूटमध्ये कदाचित चुकीचं घडतही असेल किंवा नसेलही, परंतु त्याला एक कायद्याने विरोध करता येणं शक्य होतं. परंतु काही गोष्टीमध्ये संभाजी ब्रिगेड योग्य रीतीने म्हणजे कायद्याच्या आधारे त्यांनी इतिहासाला दुरुस्त करण्याचं काम केलं, तर दुसऱ्या बाजूला वेगवेगळ्या आंदोलनांच्या माध्यमातून, तोडफोडीच्या माध्यमातून इतिहासाला बदलण्याचं काम संभाजी ब्रिगेडने सुरुवातीच्या काळात केलं.
नंतरच्या काळामध्ये जेव्हा मराठा समाजाचे प्रश्न समोर यायला लागले आणि त्यामध्ये एक मुख्य प्रश्न हा आरक्षणाचा प्रश्न होता. त्यानंतर संभाजी ब्रिगेड मराठा आरक्षण चळवळीमध्ये सहभागी झाली आणि त्यापासून मराठा आरक्षणाशी ती जोडल्या गेली. मराठा मूक मोर्चाचे अठ्ठावन्न मूक मोर्चे निघाले, लाखोंचे मूक मोर्चे निघाले. या मूक मोर्चांना जो बेस तयार करण्याचं काम होतं ते एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार चौदा पंधरा पर्यंत या संभाजी ब्रिगेडने चांगलंच केलेलं होतं. समाजामध्ये एकीची पाळमुळं रोवल्या गेलेली होती. समाजामध्ये ब्राह्मण्यवादी इतिहासाविरुद्ध चीड निर्माण करण्यात आलेली होती आणि त्यातूनच एक मोठा मराठा समाज रस्त्यावरती एकवटला. त्याचं श्रेय सुद्धा काही ना काही प्रमाणामध्ये या संभाजी ब्रिगेड संघटनेला नक्कीच जातं. सुरुवातीला मनोहर भोसले असतील, प्रमोद प्रधान असतील आणि आत्ताचा मुख्य चेहरा प्रवीण गायकवाड असतील, ह्या सगळ्यांनी संभाजी ब्रिगेडला मोठं करण्यामध्ये मोठा सहभाग नोंदवलाय. व्याख्यानं, साहित्य संमेलनं, मासिक, वेगवेगळे लिखाणं यातून त्यांनी हे सगळं काम घडवून आणलं. <clears throat> आणि या संघटनेच्या सुरुवातीच्या काळात जसं मी म्हटलं, शरद पवारांचा एक मोठा राजाश्रय यांना मिळालेला होता. परंतु दोन हजार दहा नंतर संभाजी ब्रिगेड आणि शरद पवार यांच्यामध्ये मतभेद व्हायला लागले. शरद पवारांनी मराठ्यांचा फक्त वापर केलेला आहे. शरद पवारांनी मराठ्यांच्या मदतीने सत्ता तर मिळवली, परंतु मराठा समाजाला मात्र मागास ठेवलेला आहे, असे आरोप या संघटनेच्या माध्यमातून शरद पवारांवरती व्हायला लागले आणि हळूहळू संभाजी ब्रिगेड आणि शरद पवार यांचं अंतर वाढत गेलं. नंतरच्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड राजकीय पक्ष म्हणून समोर आलं आणि या काळामध्ये ते उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर यासारख्या नेत्यांसोबत एक झाल्याचं आपण बघितलं. एकूणच काय तर सामाजिक काम करत असताना राजकारणामध्ये आलेली ही संघटना आपल्या राजकीय जे काही त्यांचे आखाडे आहे ते बदलत गेली. कधी शरद पवार, कधी उद्धव ठाकरे, कधी प्रकाश आंबेडकर, कधी छत्रपती संभाजीराजे अशा प्रकारचा प्रवास, राजकीय प्रवास या संघटनेचा राहिला. आणि आज या संघटनेचे जे मुख्य आहेत, जे अध्यक्ष आहेत प्रवीण गायकवाड यांच्यावरती एक मोठा हल्ला घडवण्यात आला. हा हल्ला करण्यामागे छत्रपती संभाजी महाराजांचा केलेला एकेरी उल्लेख आणि रामदास स्वामी यांचा केलेलं यांच्याबद्दल केलेलं अपमानजनक वादग्रस्त वक्तव्य हे कारण जरी सध्या देण्यात येत असले तरी सुद्धा जसं प्रवीण गायकवाड आणि त्यांची ही संघटना आजही त्यांच्यावरती आरोप होतो की कुठेतरी शरद पवारांच्या वैचारिक दावणीला बांधल्या गेलेली आहे, <clears throat> तर दुसऱ्या बाजूला हल्ला करणारा व्यक्ती दीपक कुंटे हा कुठेतरी भारतीय जनता युवा मोर्चाचा पदाधिकारी आहे आणि शिवधर्म प्रतिष्ठान या नावाने तो भाजपशी संबंधित आहे आणि ते काम करतो. म्हणजे एकूणच या पूर्ण वादाला सामाजिक पार्श्वभूमी असण्यापेक्षा राजकीय महत्वाकांक्षा मोठी आहे हेच आता सध्या तरी समोर येत आहे. एकूणच हा झाला संभाजी ब्रिगेडचा स्थापनेपासून तर शाईफेक पर्यंतचा इतिहास. हा व्हिडिओ जर तुम्हाला अभ्यासपूर्ण, माहितीपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.